शेतकऱ्याला म्हणा आज मध्यरात्री पाऊस सुरू होईल, ते उद्यापासून आणखीन जास्त वाढेल. उद्या दुपारपर्यंत ऊन पडेल, पुन्हा रात्री त्याला पुन्हा जोरात पाऊस पडेल. तर शेतकऱ्याला म्हणा सत्तावीस तारखेपर्यंत पाऊस आहे, आणखी
हो ते अ, जोर कसा आहे पावसाचा?
जास्त राहणार, म्हणजे शेतातून पाणी बाहेर निघणार आहे.
हां, तुम्ही मागील तारखेला सांगितल्याप्रमाणे खूप पाऊस झाला साहेब इकडे पण मराठवाडा, विदर्भात पण, इकडे मराठवाड्यात खास करून.
हां हां हां
हा का आमच्या इकडे नदीला त्याला पण पाणी आलं साहेब, आता वरती चांगला पाऊस झाला.
उलट याच्यात जास्त पाणी आहे. आणखीन काय करा, शेतकऱ्याला सतर्क राहा म्हणा.
हम्म,
त्यांना म्हणा चोवीस, पंचवीस आणि सव्वीसला अतिवृष्टी होईल, विजेचा पाऊस जास्त राहणार आहे.
हा विजा पण खूप आवाज येतो.
आणि शेतकऱ्याला सांगा की झाडाखाली थांबू नका, कारण की ना विजा जास्त आहे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीसमध्ये.
हो, पुढं सप्टेंबरमध्ये कसं राहील साहेब थोडक्यात अंदाज बऱ्याच शेतकऱ्याच्या
सप्टेंबरला नाही, एक, दोन, तीन सप्टेंबरला पुन्हा जोरात पाऊस येणार पोळ्याला.
हा पोळ्याला पोळ्याला बरोबर आहे.
पण आता सगळ्याला सांगा की आता म्हणजे आज बावीस पासून ते सत्तावीस पर्यंत आपल्यापर्यंत आहे, समजा कुठपर्यंत विदर्भ, मराठवाडा सगळीकडेच आहे. पण अठ्ठावीसशे अठ्ठावीसला पुन्हा मुंबईकडे तिकडे पाऊस पडणार आहे तिकडं.
हा मुंबई तिकडं परत नागपूर म्हणजे नागपूर तिकडं झाला, पण मुंबई इकडं परत.
हो, मुंबई नाशिककडे जास्त राहणार.
मुंबई नाशिककडे. इकडं साहेब इकडं कसं राहील पश्चिम महाराष्ट्रामध्ये?
हे पाऊस सगळीकडेच पडणार म्हणजे ना बावीस म्हणजे आज रात्रीपासून ते मग सत्तावीस तारखेपर्यंत सगळीकडे राज्यभर पाऊस आहे. दररोज काय होणार, प्रत्येक गावाला दोनदा पाऊस येऊन जाणार आहे.
हो का? काही साहेब गारपिटी वगैरेचं काही संभावना?
गारपीट नाही होणार, फक्त विजेचं प्रमाण जास्त आहे.
हो हो तेच म्हणलं. ओके ओके, धन्यवाद साहेब.
ठीक.